Walmik कराडचे पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे, कारण पवनचक्की कंपनीला हातपाय तोडण्याची धमकी दिल्याचं समोर आलंय. धमकीचे कॉल रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागल्याचं देखील कळतंय. Walmik Karad खंडणी प्रकरणात पुरता अडकण्याची शक्यता वर्तवली जाते. परळीचा बाहुबली Walmik Karad आता खंडणी प्रकरणात अडकण्याची शक्यता आहे, कारण Walmik Karad यांना आवादा पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. त्याची मोबाईल रेकॉर्डिंग पोलिसांच्या हाती लागली, त्यामुळे वाल्मिक आता सुटण्याची शक्यता कमी झाली आहे. पाहुयात याच संदर्भातला एक Special Report.
Walmik कराडचे पाय आणखी खोलात, पवनचक्की कंपनीला हातपाय तोडण्याची धमकी, धमकीचे कॉल रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती. आवादा पवनचक्की कंपनीकडे 2 कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणी वाल्मिक कराडच्या अडचणी आणखीन वाढल्यात. आवादा कंपनीकडे वाल्मिक कराडने स्वतः खंडणीसाठी फोन केल्याची माहिती सीआयडीच्या हाती लागली आहे. खंडणीसाठी जो फोन केला होता तो फोन विष्णू चाटेच्या मोबाईलवरून करण्यात आला होता. हा फोन 29 नोव्हेंबर 2024 रोजी झाल्याची ही माहिती समोर आली आहे. विष्णू चाटेनं पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याला फोन केल्यावर विष्णू चाटेनं त्याला वाल्मिक बोलणार असल्याचं सांगितलं. यावेळी वाल्मिकनं धमकी द्यायला सुरुवात केली. ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शनने सांगितले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केलं तर याद राखा, काम बंद करा अन्यथा तुमचे हातपाय तोडू, अशी धमकी वाल्मिक कराडने दिली. Walmik Karad आता सीआयडीच्या पिंजऱ्यातून सुटणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. Walmik Karad Santosh देशमुखांच्या हत्येच्या काळात जर विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेच्या संपर्कात असल्याची कडी सीआयडी शोधते. या काळात वाल्मिक आरोपींशी आणि त्याच्या आकांशी बोलला असेल तर हे प्रकरण आणखी गंभीर वळणावर जाणार असल्याचं सांगितलं जाऊ लागलंय.
अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मग का हिंमत होणार नाही संतोष देशमुखच्या अंगावर जायची? गेले कुणासाठी गेले? हे खंडणी वसूल करायला गेले. त्याच्यामुळं आका हा 100% 302चा आरोपी आहे. आणि ह्या मधल्या कालावधीत आका आणि आक्याचा जर फोन झाला असेल तर आकाचा आका सुद्धा वो भी लाईन में खडा रह सकता है. 100% लाईन मध्ये आला पाहिजे.
वाल्मिक कराडचा खंडणी प्रकरणात सहभाग असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. आता Santosh Deshmukh खून प्रकरणाशी त्याचे धागेदोरे जुळल्यास वाल्मिक कराडला पुढची काही वर्ष तुरुंगाचे गज मोजावे लागण्याची शक्यता आहे. परळीहून विष्णू बुर्गेसह विशाल करोळे, zee 24 taas, Beed.